घ्या ना तुम्ही बॅलेट पेपर मी मतदान. सामान्य माणसाचा आवाज कशाला वाय दाबताय? सामान्य माणसाचा आवाज दाबील त्याची तुम्हाला जास्त प्रतिक्रिया, तुम्हाला ज्याची किंमत मोजावं लागेल साहेब. सदाभाऊ खोत कुठे गेल्या कोंबड्या? कोंबड्या चो काळ्या कोंबड्या कुठे गेल्या? आज मार्केटवाला ज्ञान सांगा आलाय माणूस. कधी खराडा घेतला दहा दहा वर्ष तुला दहा वर्ष कधी दार धरली ते का सदाभाऊनं? तर अंत बघून सामान्य माणसाची आमची कळ करून.
इकडे कॅमेरा फिरवा, हे बोलायसाठी आलेत असे बॅनर लावून.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे मारकडवाडीचे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत.
कॅमेरा फिरवा, बॅनर असे लावतात, बोलायसाठी येतात का टंट करायला आले?
की सदाभाऊ आज या मारकडवाडीमध्ये दहा वर्षातून गैवर घालाय आले होते. याच मारकडवाडीनं त्यांना गेल्या दहा वर्षामध्ये वर्गणी करून, लोकवर्गणी करून पैसे दिलेले होतं, त्याची त्यांनी जाण ठेवलेली नाही. त्या मारकडवाडी गावाची चेष्टा करायला आलेले होते. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी धनगर समाजावर जो अन्याय लावलेला आहे तो आम्ही यापुढे खपवून घेतला जाणार नाही. त्यांनी यापुढे असं कुठलंही कृत्य केल्यास आम्ही त्या पद्धतीत उत्तर देऊ त्यांना. त्या दोघांनी जोळी बांधलेली आहे भाजपच्या नावाखाली, त्यामुळे हे भाजप सांगेल तीच ऐकतात ते. ह्यांना कामच राहिलेलं नाही या दोघांना. जिकडं जाईल तिकडं ह्यांनी नुसतं असंच बोला, ह्याच्यावर भुकायचं त्याच्यावर भुकायचं, धंदा धरलेला आहे इथं.
पाचशे रुपयात लाडक्या बहिणी आणल्या होत्या त्यांनी. आज बोटं वर करणारी गावातला एकही माणूस नव्हता. आणि गाड्या टोटल एम एच चार, एम एच बारा, बेचाळीस, अकरा, एम एच दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे गाड्या. गावातला माणूसच नव्हता. इथं बघा तुम्ही, यात माणसं उभं राहिले किती गावातले.
आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत मारकडवाडीतील गावकरी आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची सभा नुकतीच पार पडली, तर आपल्याला काय वाटतंय आता?
मला असं वाटतंय की सदाभाऊ आज या मारकडवाडीमध्ये दहा वर्षातून गैवर घालाय आले होते. याच मारकडवाडीनं त्यांना गेल्या दहा वर्षामध्ये वर्गणी करून, लोकवर्गणी करून पैसे दिलेले होतं, त्याची त्यांनी जाण ठेवलेली नाही. त्या मारकडवाडी गावाची चेष्टा करायला आलेले होते, त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो या ठिकाणी. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी धनगर समाजावर जो अन्याय लावलेला आहे तो आम्ही यापुढे खपवून घेतला जाणार नाही. त्यांनी यापुढे असं कुठलंही कृत्य केल्यास आम्ही त्या पद्धतीत उत्तर देऊ त्यांना.
पण त्याने असं म्हणतात की भाषणादरम्यान की ई व्ही एममध्ये घोळ झालेला नाही, तो लाडक्या बहीण योजना असेल किंवा शासनाने ज्या योजना आणल्या होत्या त्या योजनेचा फायदा या महायुतीला झाला असल्याचं त्यांनी म्हणतात.
आता ह्या दोघांचं काय झालं आहे, ह्या दोघांनी जोळी बांधलेली आहे भाजपच्या नावाखाली, त्यामुळे हे भाजप सांगेल तीच ऐकतात ते. ह्यांना कामच राहिलेलं नाही या दोघांना. जिकडं जाईल तिकडं ह्यांनी नुसतं असंच बोला, ह्याच्यावर भुकायचं त्याच्यावर भुकायचं, धंदा धरलेला आहे इथं. त्यामुळं त्यांनी वरनं जी काय स्क्रिप्ट येईल ती वाचायला चालू केलेली आहे, त्याच्यामुळं त्याला आम्ही महत्त्व देत नाही.
काय सांगाल?
पाचशे रुपयात लाडक्या बहिणी आणल्या होत्या त्यांनी आज. बोटं वर करणारी गावातला एकही माणूस नव्हता. आणि गाड्या टोटल एम एच चार, एम एच बारा, बेचाळीस, अकरा, एम एच दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे गाड्यांचा. गावातला माणूसच नव्हता. इथं बघा तुम्ही, यात माणसं उभं राहिले किती गावातले इथे. गावातले आता येणार आहेत नाना पटोले साहेब आल्यावर.
काय भूमिका राहील मग आता आपली?
आमची काय नाही, आमचा निषेध आहे या सभेला.
चालूच राहील आमचा लढा हा ई व्ही एम विरोधातली चालूच राहील. त्यामुळे आम्ही यांना भीक घालत नाही. कोण ह्या आमदारांनी काय राम सातपुतेंनी काय कामं केले ते त्यांनी दाखवावं. त्यांनी सांगितलं की आम्ही या गावामध्ये एक लाख एक कोटी एकवीस लाखाचा एकोणनव्वद हा काय त्यांनी सांगितलं.
एकवीस कोटीचा निधीचा बोर्ड आहे,
हे बोर्डावरच त्यांची कामं दिसतात, प्रत्यक्षात कामं गावात केलेली नाहीत त्यांनी. फक्त बोर्डात जाहिरात केलेली आहे त्यांनी आणि दिखावा करते ते, ह्याच्या पलीकडे काय नाही. त्यांनी मी ओपन चॅलेंज देतो त्यांना रामभाऊंना की तुम्ही या प्रत्यक्षात मीडिया घेऊ आपण आणि ज्या ठिकाणी कामं केलेले आहेत त्या ठिकाणी दाखवा तुम्ही, त्यावेळेस आम्ही आमचा निर्णय तुम्हाला कळवू.
काय सांगाल?
आम्हाला सगळ्यात वाईट वाटतं सदाभाऊ आणि गोपीनाथ पडळकर ओरडते ती कशासाठी? ही ओरडते ती भाजपचे पैसे घेऊन फिरते ती Maharashtra त दौरात. सगळ्यात वाईट वाटते आम्हाला. ह्यांनी वरडाय वरडायचं बंद व्हावं. ह्यांनी सामान्य माणसासाठी ह्यांनी काय केलं नाही, ह्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही. ह्यांनी फक्त Maharashtra वरडायचं काम, नुसतं वरडायचं काम आहे.
मारकडवाडी ह्यांना स्टंट करायला सांगितलं ना.
घ्या ना तुम्ही बॅलेट पेपर मी मतदान. सामान्य माणसाचा आवाज कशाला वाय दाबताय? सामान्य माणसाचा आवाज दाबील त्याची तुम्हाला जास्त प्रतिक्रिया तुम्हाला ज्याची किंमत मोजावं लागेल साहेब. वरडू नका अजिबात. संविधानात वरडून भाषण करून संविधान साध्य होत नाही. बाबासाहेबानं जेव्हाचं पोट मारून संविधान लिहिलेलं आहे, तुम्हाला वरडण्यासाठी पैसे घेऊन इलेक्शन खेळण्यासाठी दिलं नाही. तर मार्केट गावावर मागं की नानासाहेब पटोले, काँग्रेस पक्ष, सर्वसामान्य सगळा माणूस या गावाच्या मागं उभा राहणारा भविष्यात. वरडायचं बंद व्हावं पडळकर आणि सदाभाऊ खोतनं. सदाभाऊ खोतनं कुठे गेल्या कोंबड्या? कोंबड्या चो काळ्या कोंबड्या कुठे गेल्या? आज मार्केटवाला ज्ञान सांगा आलाय माणूस. कधी खराडा घेतला दहा दहा वर्ष, तो दहा वर्ष कधी दार धरले ते का सदाभाऊनं? तर अंत बघून सामान्य माणसाची आमची कळकळ आहे. मार्केट मागे गावा गावकराच्या मागं समस्त Maharashtra स्वामीविचार पक्ष, शिव फुले शाहू आंबेडकर मानणारा समाज सगळ्या मागे यांच्या राहणार आहे. फक्त सदाभाऊनं वराडायला बंद करावं. काळ्या कोंबड्या कुठे गेले ते ही फक्त आधी सांगावं आणि मग ह्यांनी भाषण करावं. दहा दहा वर्ष पांढरा दर्शन घ्यायला यायचं नाही. मी असं केलं, मी तसं केलं, ऐकायला आणि बघायला वा लाज वाटते सदाभाऊ तोंडा मला.
काय सांगाल तुम्ही?
नाही, ही नेमकं आम्हाला समजलं नाही की मारकडवाडी गावाच गावचा काय वि- विषय आहे, गाव काय सांगतंय, म्हणजे गावाची व्यथा काय आहे आणि ह्यांचं म- गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि आ, गोपीचंद पडळकर साहेब, खोत साहेब ह्यांचं काय म्हणणं होतं हे आम्हाला कळलं नाही. ही जी आहे ना, ही यांची अ, पक्षाची सभा होती, ही काय गावाला भेट द्यायला नव्हती. यांचं काहीतरी पुढं नियोजन आहे, त्यामुळे ही पक्षाच्या सभेसाठी आलती. यांनी गावाला काय सांगितलं नाही. गावाची व्यथा काय, मतदान गेलं तर मतदाना ई एमचा विषय आहे की बाबा आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान करून द्यायला पाहिजे होतं, लोकांवर गुन्हे दाखल झाले तर त्याचा विषय काय आहे, ह्या विषयासाठी ब- अ, मुद्दा गावाचा हे आहे.
आणि यांनी हा मुद्दा बाजूला ठेवून हे सभा करायसाठी आले ते भाषण, टंटबाजी, भाजपचा पैसा आहे भरपूर.
ही काय बोलायसाठी आलते का? इकडे कॅमेरा फिरवा. हे बोलायसाठी आले असे बॅनर लावून.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे मारकडवाडीचे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि नुकतीच या ठिकाणी सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांची सभा संपन्न झाली आहे.
कॅमेरा फिरवा. बॅनर असे लावतात, बोलायसाठी येतात का टंट करायला आले?
परंतु या ठिकाणचे गावकरी आहेत ते या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या घेण्यावर ठाम आहेत.
ज्या गावाने मोठं केलंय सदाभाऊला त्या गावाला विसरलेला आहेत सदाभाऊ.
Ashok Kamble, Max Maharashtra News, Markadwadi, Solapur.